नमस्कार. मुंबईच्या चेंबूरमध्ये साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त मातंग समाज संघ महाराष्ट्र राज्य ॲडव्होकेट विक्रम गायकवाड यांच्या वतीने शिक्षण, रोजगार, व्यवसाय प्रबोधन व शैक्षणिक मार्गदर्शन शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात येतं.
सर्वांना सप्रेम जय लहुजी, जय हो डॉक्टर अण्णाभाऊ साठे. या साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. आज समाजामध्ये शैक्षणिक परिस्थिती पाहता अत्यंत वाईट परिस्थिती आहे. वीस टक्के मुलं हे शाळेच्या पटावर नाहीत, साठ टक्के विद्यार्थी हे चौथीच्या अगोदर शाळा सोडतात, पंधरा टक्के मुलं हे दहावी नववी नापास आहेत आणि लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये पाच टक्के मुलं पदवीधर आहेत. अशी जर परिस्थिती असेल तर समाज कसा सुधारेल? त्यासाठी आज पंधरा ते वीस वर्षापासून आम्ही शैक्षणिक सूत्र हाती घे घेऊन पंचसूत्रीवर काम सुरू केलं आहे. शिक्षण, रोजगार, व्यवसाय, प्रबोधन आणि मार्गदर्शन या पंचसूत्रीला अनुसरून आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कार्य करत आहोत. त्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये कार्यवाहक आहेत, समन्वयक आहेत, जिल्हा समन्वयक आहेत, तालुका समन्वयक आहेत, असे आम्ही गाव स्तरावरती कार्य सुरू केलेलं आहे. बऱ्याच ठिकाणी आमच्या शाखासुद्धा सुरू झालेल्या आहेत. एकच उद्देश आहे की समाज जाईल कसा पुढे. आमच्यात जे काही एकोपा आहे, एकोप्यानुसार एकमेकाला साथ देणं, एकमेकाला सोबत घेऊन जाणं हे कर्तव्यदक्ष काम म्हणून आम्ही करत आहोत आणि निश्चितपैकी हे कार्य आम्ही महाराष्ट्रात सदोदित करणार आहोत. खूप खूप धन्यवाद. जय लहुजी.
अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न द्यावा अशी अनेक ठिकाणी मागणी केली जाते, आपण काय सांगाल?
खरं जर म्हटलं तर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मागायची आवश्यकता नाही आहे, कारण ज्यांचं कार्य एवढं महान आहे, साता समुद्रापलीकडे त्यांचं साहित्य पोहोचलेलं आहे, अशा व्यक्तीची कदर नाही करणार तर कुणाची करणार? त्यासाठी शासनाला विनंती आहे की साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न दिलाच पाहिजे, त्यांचा कार्याचा गौरव हा निश्चित झाला पाहिजे, असं मी शासनाला बी सांगेल आणि समाजाला बी विनंती करेल की भारतरत्न जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आपल्याला शांत बसायचं नाही आहे.
व विविध क्षेत्रामध्ये वैद्यकीय मार्गदर्शन हे सर्वच उपक्रम राबवणारी एकमेव संस्था म्हणजे मातंग समाज संघ महाराष्ट्र राज्य. ह्या संस्थेचे अध्यक्ष आमचे मित्र सन्माननीय ॲडव्होकेट विक्रम गायकवाड साहेब, श्री व सौ गायकवाड पायाला भिंगरी बांधून या महाराष्ट्रामध्ये हे सामाजिक कार्य करीत आहेत, ते उल्लेखनीय आहे समाजासाठी. समाज हा शिक्षणापासून उपेक्षित आहे, वंचित आहे, हे सूत्र धरून त्यांनी सर्वप्रथम ह्या समाजाला शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम केलं. तसेच आपल्या समाजातील बे बेरोजगार तरुणांना व्यवसायपर मार्गदर्शन करून अनेक तरुणांना रोजीरोटीला नोकरी लावण्याचं काम आमचे आदरणीय सन्माननीय विक्रमजी गायकवाड यांनी यांच्या माध्यमातून करण्यात आलं. प्रत्येक एक ऑगस्टला अण्णाभाऊ साठेंच्या जयंती दिनी आम्ही पाहतोय इथे येणाऱ्या प्रत्येक नेत्याचा, कार्यकर्त्याचा, समाजामध्ये चळवळीत काम करणाऱ्या प्रत्येक त्या व्यक्तीचा आदरयुक्त सन्मान ह्या स्टेजवर विक्रम गायकवाड यांच्या माध्यमातून होत असतो. आणि ती एक वेगळीच प्रेरणा जाताना इथून तो कार्यकर्ता घेऊन जातो आणि त्याला वेगळंच बळ आणखीन समाजामध्ये काम करण्यासाठी विक्रम गायकवाडजींच्या माध्यमातून मिळत असतं. म्हणजे समाजाच्या चळवळीमध्ये काम करणाऱ्या प्रत्येक गायकवाड कार्यकर्त्यासाठी, नेत्यांसाठी विक्रमजी गायकवाड एक प्रेरणा स्तोत्र झालेला आहे. आज आद्य क्रांतिगुरू वस्ताद लहुजी साळवे चौक समितीच्या माध्यमातून त्यांचं त्यांच्याच मंचावर मी त्यांचा विशेष आभार मानतो. साहेब, तुम्ही सर्वांचे सत्कार करत आहात, परंतु आज तुमचाच पुष्पगुच्छ देऊन मी अध्यक्षांना विनंती करेन श्री व सौ गायकवाड यांचा त्यांनी सन्मान करावा. ताई या ना पुढे. एक वेगळाच आदर्श श्री व सौ विक्रम गायकवाड ह्या दाम्पत्याने या समाजासमोर ठेवलेला आहे आणि समाजासाठी कसं काम करायचं, समाजाला प्रबोधन कसं करायचं, एक वेगळा पायंडा त्यांनी आखून दिला. त्यामुळे आज आम्ही त्यांचा विशेष सत्कार करतो. साहेब, thank you very much.